तर गाईज बघा, माझ्या आईला बरं नाही ते सगळ्यांना बघायला आले आणि मला बरं नसल्यावर तर एक कुत्रा पण येत नाही ते बघायला. हिचा बघ टोपा बघ, सोल वाटले ते दिवशी पडले ते. असा बाबू अय चुन्या बाबा कसना झाला ग जागच क खायला कधी तर. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. जस्ट उठले, आंघोळ वगैरे केली आहे, मस्त वाटतंय कारण की आज बिलकुलही पाऊस नाही आहे आणि ऊन सारखं पडतंय, पण काय माहिती कधी अचानकपणे पाऊस येऊ शकतो. आणि या साईडला आमच्या मोठ्या आईने ना बागू दाखवतो तुम्हाला काय करायला घेतलंय. बाई अंगण आहे म्हणून हे सगळं काय करायला भेटतं आमच्या अंगणामध्ये, नाहीतर आमचं हे सगळं काय गेलं ना त्याच्यानंतर आम्ही कुठं करणार असं. हे बघा आईने घेतलंय इळा, तुम्हाला तर बघायला पण भेटत नसेल इळा. आणि या साईडला डेट कापून घेतल्यान.
आमची भात कापायचं येईल.
भात कापायचं कावा भात कापला
हा, ते लाणीच आपली लाणीनं लागायचं.
आता कुठं भात कापायला आपल्या यायला लागतं ना. हे बघा मला बघून सगळेजण जवळ आले का, सगळ्यांनी मला बघितलंय. आता शेती वाजवत लगेच उतरतील. हे बघा सगळे उतरले, सगळ्यांना कळतं खाऊ फक्त मीच देऊ शकतो यांना. लगेच सगळे जवळ जवळ आले ते. चला त्यांना पहिला खायला टाकू, कारण की मला बघितलं बघितलं यांना पण समजलंय, मालकाला की लगेच खायला भेटतं बाई.
देखो करीब से मिले हैं नसीब से.
भारी सकाळी सकाळी मस्त सगळेजण येतात. माझी गाडी किती घाण झाली बघा, सर्व्हिस सेंटरला टाकून येतो पहिला. सकाळी सकाळी आंघोळ झाली की मला डाएट बनवायला लागते. हे बघा अशी मस्त डाएट बनवायला घेतली. आई तू का खाता का माझी डाएट? घे खा खा खा.
नाही नाही खात खांगार.
ठणगार फ्रीजमध्ये होती ना. चला तर याच्यामध्ये आपण घेतलेत मूग वगैरे, चणे आणि काकडी, आणि या साईडला थोडीशी पनीर आहे आणि नासपती घेतली. आता कांदा बिंदा कापून सगळा मस्तपैकी तयार करू. तर काही जसं आमचं किचनमध्ये काम चालू आहे बघू शकता. मी सगळ्यात कामाचं आहे, माझं डाएट मला बनवायला लागते, कोणच देत नाही मला बनवून.
तुमची डाएट कोण बनवून देईन तुम्हाला?
<laughs> म्हणून तर मी म्हणत आपलं काम आपण केलं पाहिजे. तसं मी कामाचं आहे, सगळं काम करतो घरातलं
तुमचा पहिले सोपा आवरा जा, लोल नाही त्याच्यावर तो.
ते सगळं करेल.
कोण?
कविता ताई आहे ना,
न करणार बाई बाबा.
का ग अशी करते?
का तिकडं काल बी एवढं मोठं चण्याचा कचरा डबल झाडू मारायला लागला मला.
म्हणजे मी कचरा करतो,
हा नाही तर मग काय करतोस?
काम काम करतो, ज्याला बॉडी बनवतो ना.
मग बॉडी अशी बनवतात का पुरे खाटाव खा लोळत लोळत खात होतात का काय काय माहित.
चला मंडळी, झाले आपलं मस्त मिक्स करू, मग खाऊन घेऊ. तर गाईज एकदा काय खाल्लं नाहीये तर पूर्ण दिवसभर मला भूकच नाही लागत. मग दुपारी काय भूक लागली थोडीफार तर अंडे बनवून खातो, नाहीतर डायरेक्ट संध्याकाळी जिमला जाताना अंडे खातो आणि मग आल्यानंतर थोडंसं जेवण बस. ते पण सगळं बॉईल केलेलं. आता सध्या तर सलाड खाऊन घेऊयात. मस्तपैकी बनवलं मी आणि एकदम टेस्टी लागतं बाई. हेच मेल मला जास्त आवडतं जे मी सकाळी सकाळी बनवून खातो. गाईज हिला धुवायला टाकू पहिला तर, जाम घाण झाली आहे. कबुतराने तर पोटी पण केली गाडीवरती, हे बघ पोटी करते. तर गाईज निघूयात आता, गाडी भरपूरच घाण झाली आहे खालती वेलती. हिला टाकूयात जरा सर्व्हिस सेंटरला धुवायला. तर गाईज दादाच्या सर्व्हिस सेंटरला आपण इथे गाडी पार्किंग केली आहे आणि इथंच गाडी धुणार आहोत. आणि मी चाललो शॉपमध्ये, तर गाडी चावी वगैरे इथे देणार आहोत. आणि भावासनी तर मला <laughs> डायरेक्ट बाईकची चावी दिली. चला बुलेटवरती आज जाऊयात आपण. तर गाईज भरपूर दिवसानंतर मी बुलेट बघतोय, कशी वाटते. ओ भाई साहब डेंजर आहे, वजन आहे पक्की. <laughs> आज चालून बघू बुलेट कशी वाटते. तर शॉपवरतीच चाललोय मी, तर गाडी इथे लावली आहे तर येऊ बरं. चालतच जाणार होतो, तुम्हाला माहिती आहे मी सर्व्हिस सेंटरला लावल्यावरती चालतच जातो. दादा बोलला की बोलतो जा बाईक घेऊन माझी, निघूयात. डेंजर वाटते, डेंजर, एकदम व्ही आय पी वाली फिलिंग येते मला. काही जस्ट आले शॉपच्या इथे, गाडी तर इथंच लावली ही बुलेट. तर गाईज भरपूर जण आलेत बघा, गर्दी झाली आमच्या शॉपमध्ये आज. काय बोलता भाई, <laughs> काय केला कपडे? काय रे लाईटी बिटी लावत नाही तुम्ही? तर गाईज भरपूर टाइम झाला शॉपमध्येच आहे, दोन बेचाळीस झाले, म्हणजे तीन इथंच वाजले मला. ऑनलाईनचं भरपूर काम चालू आहे, कारण की मी आयफोन आणलेत, त्याच्यावरती भाई भरपूर प्रेम दिला तुम्ही सगळ्यांनी. युट्यूबला नव्हतं टाकलं, पण तुम्हाला पण अपडेट दिलं पाहिजे नेहमीप्रमाणे. याच्यामध्ये एक बघा वायरलेस चार्जर येतो, म्हणजे पिन येते ही. आणि असा आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स असतो आपल्या इथे, एकदम टायटेनियम कलरमध्ये. आपल्या शॉपवरती आताच रिसेंटली आपण केलेत. स्क्रॅच गार्ड पण नाही काढला, पूर्ण पेटी पॅक असणार आहे, त्यासोबत बिल बॉक्स सगळं भेटणार आहे. कारण की याची वॉरंटी वगैरे नसते म्हणजे, पण फर्स्ट कॉपी असतात ती, म्हणजे डिट्टो तसा तसा आयफोन सारखा दिसायला असणार आहे. जे नॉर्मल लोक म्हणजे अफोर्डेबल नाही करत ना, त्यांच्यासाठी आपण आणलं काहीतरी वेगळं. म्हणजे याच्यामध्ये एवढं काय चालणार नाहीये, पण एकदम स्मूथनेस चालतो, बघू शकता तुम्ही. फक्त वॉरंटी वगैरे नसते याची. आणि याच्या जनरलमध्ये गेलात ना तुम्ही, तेव्हा तुम्हाला दाखवतो.
जनरलमध्ये गेलो आपण, अबाउटमध्ये गेलो, वापस बघू शकता आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स नाव येणार आहे. वापस वन टी बी इकडे येणार आहे कॅपॅसिटी याची. पण असं बघायला गेलो ना तर याची बत्तीस जी बी असणार आहे हा इंटरनल याच्यामध्ये, आणि तीन जी बी याच्यामध्ये रॅम असतो. त्याच्यामुळे हा जे प्राइस फक्त आणि फक्त आपल्या शॉपवरती बारा हजार पाचशे रुपये, म्हणजे या चार पाच दिवसापर्यंत तुम्हाला बारा हजार पाचशेला भेटणार आहे, कारण की आपल्याला अफोर्डेबल प्राइसमध्ये आले ते, त्याच्यामुळे बारा हजार पाचशेला भेटणार आहेत. एकदम आयफोन सारखा पूर्ण दिसणार डिटो, फक्त हा कॉपीमध्ये असणार आहे मंडळी, कारण की याची वॉरंटी गॅरंटी काहीच नसणार आहे. आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट देऊ शकता का तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. आपले सगळे जेवढे युट्यूब फॅमिली आहे ते जेन्युइन पेज आहे, म्हणून आपण कोणाला फसवू नाही शकत. त्याच्यामुळे सांगतो आपण फर्स्ट कॉपी आहे, वॉरंटी गॅरंटी काही नाही. वापरायचा मस्तपैकी घरात फोन बिन लावायला असं चांगला चांगला आहे, पण असं समजणार पण नाही कोणाला की हा आयफोन नाही, कारण की एकदम तसा तसा डिट्टो असणार आहे. तर येऊ शकता परचेस करायला तुम्ही आपल्या शॉपवरती. आणखी काहीतरी युनिक आणलं तुमच्या भावाने तुमच्यासाठी. बघू शकता सॅमसंगचे वॉच आणले, वॉच सिक्स असणारे मंडळी, पॅकिंग वगैरे पूर्ण तसे तसे असणारे, फक्त फर्स्ट कॉपी असणार मंडळी. बघू शकता असा पिंक कलरचा बेल्ट असणार आहे याच्यामध्ये, आणि खास करून मुलांसाठी आणली ही आपण वॉच. बघा असे असणार आहे, पूर्ण सॅमसंगची वॉच असणार आहे मंडळी. एकदम फंक्शन बघितले ना एकदम सुंदर असणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा एकदम प्रीमियम क्वालिटीची वॉच येते, आणि याच्यामध्ये लोगो वगैरे सॅमसंगचा येणार आहे. जसं ऑन ऑफ करता ना तुम्ही तसं सॅमसंगचा लोगो वगैरे, कॉलिंग वगैरे सगळं डिट्टो करू शकता. आणि बघू शकता हे डीपी पी काय पण ठेवा भाई, सगळं चालणार आहे याच्यामध्ये. आणि Samsung Galaxy watch six classic मध्ये पूर्ण पॅकिंग वगैरे प्रॉपर तशी देणार आहे. शॉपला या व्हिजिट द्या किंवा ऑनलाईन दिलेल्या नंबरवरती तुम्ही मागू शकता. होम डिलिव्हरी घरापर्यंत आपण करून टाकतो, दोन ते तीन दिवस लागतात पण येऊन जाते. इथं आलं तर चांगलंच आहे. आणखी तुम्हाला भरपूर कलेक्शन बघायला भेटेल बघा. असं भरपूर टाइम झाला, आता निघतोय मी पण घरी. तुम्हाला दाखवतो थोडाफार कलेक्शन काय काय आपल्या शॉपमध्ये. आणि बॅगी पॅन्ट वगैरे भाई बघ, तो शर्ट दाखव रे भाई कसं आहे बघा. कसं आपल्या पावसाळ्यामध्ये तुम्ही घालू शकता फिरायला जायला. ठीक आहे ठीक आहे. आणि तुम्हाला हे पण त्याच्यावरती फ्री भेटणार आहे. नाही रे बाबा, चल निघू का? चला. तर गाईस गाडी तर धुवून घेतली आहे, बघू शकता अशी मस्त वगैरे सुंदर अशी गाडी धुतली. आता आता निघूयात. बुलेट पण देऊन टाकली भावाची. वा वाटते आता चमकते एकदम गाडी आपली. हाय हाय, गाडी धुतल्यानंतर बघायला मजा येते ना, काहीतरी वेगळीच. बाबा हे कुठं लागला का माहिती भाई, स्क्रॅचेस पडला भाई. मला तर नाही वाटत मी लावला हे. यार कोण घेऊन गेलेला काय माहिती. हे बघा काही हे मला बघल्या बघल्या. चल आतमध्ये चल, गेले आतमध्ये. चल ये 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 ये. धरा धर इकडं बघ कसं. बाप. जल्दी सकाळला गेलता बुलेट घेऊन, कळला हो.
पोट तुझं आतमध्ये गेला आवरा.
आतमध्ये
हो, लयच आतमध्ये गेला पोट.
हा
लगेच आतमध्ये गेला चार दिवसांत. तू पण आलीस माझ्या आईला बघायला आली
काय केलास काय केलास मला पण सांग काहीतरी.
नाही का? आतमध्ये गेला तसा तसाच आहे.
अरे गेला, खरोखर गेला.
बस आतमध्ये गेले.
चार दिवसांनी आतमध्ये जाते का पोट?
हो गेले पण नाही तर असं आहे.
अरे गेले पण.
आतमध्ये घातला नाही ना आल्यावर?
नाही नाही, आतमध्ये नाही घातला यार.
बघ आम्ही आल्यावर नाही नाही.
नाही तर
आतमध्ये नाही घातला.
हा आता वरती आला.
कधी ऐकते का माझा? सकाळी गेली तिकडे कुत्र्याचं आवटलीच ती.
अरे रोशन माझ्यावरती लाईन मारत होते, मग मी भांडण केलं, लागला नाही मला.
लागला का तुला? बघून दे इकडे ये पटकन. इथे इथे तिथे ना काय, इथे इथे माम इथे ये बाबू, ये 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 माझ्या पिल्ले ये लवकर ये. थांब थांब, तुला कुठे लागला का बघून दे पहिलं. थांब बघून दे, इथे लागला का तुला? नाही ना. किती घाण झाली बघ यार. काय तू हिला सकाळी आंघोळ करायची होती, हिला सोडली तर डायरेक्ट तिकडे धावत गेली आणि ती कुत्री अंगावरती आली हिच्या. पागल आहे बाय.
दुकानावर
मी का बोलतो ना, हे माणसं का भोका बघ पहिला, माझ्या नाव ठेवायचं.
मांजर आहे का भोका?
हा, हा.
असं बोलताना
ए जुली नाही भोकी ना, भोका नाही आहे?
भोकी ना. हा मांजर आहे.
भोका नाही ग?
नाही.
हा मग याचं नाव का ठेवायचा? म्हणजे भोकी म्हणजे मांजर ग,
हा मांजर आहे.
मांजर आहे?
मांजर आहे.
हा, चल काहीतरी नाव काय सजेस्ट करू सांगा नाव हिचं.
मांजर आहे.
काळी काळी मांजर. तर काहीच बघा माझ्या आईला बरं नाही ते सगळ्यांना बघायला आले आणि मला बरं नसल्यावर तर एक कुत्रा पण येत नाही ते बघायला. बघ हिचा बघ टोपा बघ, सोल वाटले ते दिवशी पडले ते.
ए कर इकडं.
असा तसंच राहून दे, तसंच मी खन. बघितलं का दवाखान्यात कोणच गेले नव्हते बघायला
मी गेलतो मी गेलतो.
बारा वाजेपर्यंत.
अरे मी काल जाणार होतो पण मी बँकेत.
यार मला वाटलं तू दवाखान्यात आहे.
हो मला दर्शन मला बोलली, मी दादानी मला फोन केलता, बोलतो जाऊ का जाणार, बोलतो मी बोललो बरं मी अं, लोडामध्ये बँकेमध्ये चालले त्याला सांगा मी.
दादा बोलतो हा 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 का. तर चला गाईज आता मी निघतोय जिमला. खाऊन पिऊन झालंय माझं. मस्त एक ऍपल खाल्ला आणि एक काकडी खाल्ली आहे, बस जास्त काय नाही खाल्ला. चला तर जाऊयात आता आपण जिम मध्ये. बॅग पॅकिंग झाली आहे, डायरेक्ट वर्कआउट करू. जुली कम या, कम कम कम. आज तर लवकरच चाललोय मी सहा वाजता. वर्कआउट झाला का मग काय एकदम फ्री असतो, मग लवकर घरी पण यायला भेटतं, म्हणून लवकर चाललो आज वर्कआउटला. चला बघू आज वर्कआउट कसा होता आपला. आज मी मारणार बॅक बॅक मारेंगे आणि थोडेसे ॲप्स ट्रेंड करतो जरा ना, ॲप्स लवकर आले पाहिजेत दोन दिवसात. <laughs> मस्ती करतो रे. चला तर गाईज निघालो आता आपण.
आता जाऊयात जिममध्ये, पटापट वर्कआउट करूयात. काय ब्लॉग शूट करायलाच कोण नाही आहे, मला एकटा शूट करायला लागतंय. मग वर्कआउट करताना काय ब्लॉग शूटच नाही करू शकत, म्हणून आपण आता आपली जिम करू. मग जिम केल्यानंतरच तुम्हाला भेटतो, तोपर्यंत करूयात आता workout.
One hour later.
Just workout झालं आणि आता जस्ट निघालो आता मी घरी. वर्कआउट वगैरे करून काय शूट करायला भेटलंच नाही मला. काय करशील, जेवढं होतं तेवढं ठीक आहे. निघूयात आता आपण. तर गाईज आज एकादशी आहे, त्याच्यामुळे सगळं काय बंद आहे. शोरमा नाही आहे, हिने सांगितलेलं मला शोरमा खायचं आहे. एकादशी दिवशी शोरमा खाते माहीत आहे. थांब आता जातो घरी, बघून दे काय बोलते. मी घेतलेत माझ्यासाठी पपया आणि या साईडला मका वगैरे घेतलाय आणि निघालो. मला ओरडे ना तर तिला लागते भूक, तिला शोरमा जास्त आवडतो. जस्ट घराच्या इथं आलोय, गाडी पटापट पार्किंग करून घेऊ. आता मी बाहेर नाही ठेवणार कारण की गाडी धुतली मी आज. आता आतमध्ये पार्किंग करेल हिला. बघ कशी पार्क करतो हिला. हे बघ सगळी माणसं बसल्या आणि तशी त्यांना उठवायला लागला आता. किती जण बसल्या बघ आमच्या चालींचं बाई. बाबांना उठा ना ठोकीन मी. आतमध्ये गाडी लावायची मला. चला बाबू आणला तुला शोरमा. काहीच ना, सगळा बंद आज कसा.
नशीब फुटक आपलं नशीब गांडू तर क्या करी पांडू.
पण तुला आज का खायचं? आज एकादशी होती,
मग एकादशी नाही खायचा, आज उपास आहे.
उपास आहे, नाही भेटला त्यांना ना तर खायला रेडी होती.
आज उपास आहे बाबा, कळत नाही का?
मी बा आपल्याला मक मक्का आणि पपई आणले
हा, मग उपासाला हे खातात कळतं का
तुझ्यासाठी. खाऊ खाऊ खाऊ, नुसता पिक्चर बघायचा, नुसता पिक्चर.
आपलं ऑनलाईन पण.
चल तिकडे, मला पटकन बनवून दे काहीतरी खायला. चल. इकरार है कहो ना प्यार है इससे प्यार. गाईस प्रोटीन आता पिणार मस्त आहे की. या साईडला भजी वगैरे बनवले. कोणी बनवले का वहिनी? तू. आणि पापलेट कोणासाठी आज तुला माहित आहे ना काय आहे?
बाबू.
बाबूसाठी. बाबूला उपास नाही का? काय ग तू नव्हता करायला पाहिजे होता. हे बघ कसला पापलेट चालले आज एकादशी आणि पापलेट खाता. राज शिवारी देईन तुम्हाला कमेंट मध्ये करा.
बाबू काय दुसरं थोडी कोणी खाणार आहे.
बाबूला तरी का द्यायचा पण आज?
त्याला नाही तर त्याला काय करणार?
बाबा बाबू पण फुल तुम्ही वशाट बनवून ठेवला त्याला पण. यार अलिबाग करांना जाम मच्छी मटण लागते, काय करणार त्यांच्यासाठी असं करायला लागतंय. आता ठीक आहे, मी प्रोटीन वगैरे पिऊन घेतो मंडळी, आणि आपली डाएट बनवायला लागणार आहे मला स्वतःला, कारण की वहिनीला माहिती नाही ना यार मला काय लागणार आहे. नुसता भाज्या खाऊन दिवस चालले माझा पण.
तर गाईज बिना ऑइलचा आपण बनवणार आहोत. मी घेतले थोडीशी पनीर आणि शिमला मिरची. बघा आता कशी बनवतो बघा भाजी, ही माझ्यासाठी बनवतो भाजी. हा ओके ठीक आहे, काढून घेतली. याच्यामध्ये आपण टाकणार थोडेसे वाटाणे. तर थोडंसं टेस्टी बनवायचा प्रयत्न करतो, तर टेस्ट नाही लागली तरी चालेल, काही विषय नाही, खायला लागते आता. थोडंसं वेट लॉस करतोय आणि बायसेप थोडा मोठा करतोय. दाखव जरा मसाला दाखव तो. हे कोणता मसाला आहे?
सब्जी मसाला.
सब्जी मसाला थोडासा टाकू टेस्टसाठी. बघू सब्जी मसाला कसा आहे. हे जास्ती नको पडू. टेस्ट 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 येईल का याच्यात?
हम्म.
बस सब्जी मसाला जास्ती नको. त्याच्यामध्ये आपल्याला तेल नाही टाकायचं, त्याच्यामध्ये मी थोडंसं दही टाकणार आहे. मग त्याच्यामध्ये कसं हे होईल नाही का?
टाका काय टाकायचं आता पटापटा.
आहे आहे का दही? आहे
हा आहे बघा तिथं गॅस चालू आहे.
चालू राहून दे ना गॅस. गॅसचं काही टेन्शन नाही. तुला नाही माहिती कसं बनवायचं, तू बोल नको, मी दाखवतो. याच्यामध्ये थोडासा दही टाकला, पण जास्ती नाही टाकला, थोडासा. मीठ आहे का ग?
तिकडे आहे बघा.
आता माझ्या टेस्टी टेस्टी भाजी लगेच ही खायला येईल. मी देणार नाही पण कोपऱ्यात जाऊन खाईल.
मला नको ती.
ठीक आहे. पनीरमध्ये आपल्याला भरपूर जास्त प्रोटीन भेटणार आहे, त्याच्यामुळे हे खाणार. आणि बाजरीची भाकर आणली, ज्वारीची ना, ज्वारीची भाकरी आणली मला आईने, बाहेरच्या मागून आणतोय दहा रुपये.
हम्म.
ठीक आहे, आता आपण हिला टाकून घेऊ. काय नाही, एकदम नॉर्मल. बघितलं ना काय केलं मी, काय नाही.
झाकण द्या ना, मग शिजल तुमची शिमला मिरची.
झाकण नको आपल्याला, आपल्याला वरतून वरतून थोडी लाल लाल करायची फक्त, बस, दुसरा काय नाही ना, खाऊन घ्यायची. असं तर पनीर मी कच्ची पण खातो. ठीक आहे, कैसा मजा आएगा. तर गाईस दोन दिल्यात आईने ज्वारीच्या भाकरी मला, पण दोन नाही खाणार मी, एकच खाईल. आई जास्ती नको मला, तुला माहित ना कमी व्हायचं मला लगीन करायचं. सॉरी सॉरी चुकून आला. <laughs> चला तर म्हणजे बघू कशी टेस्ट आहे. टेस्ट टेस्ट is best. मी बनवले ना, मस्त वाईट आहे. तुझे चला आतमध्ये येते बेडरूम मध्ये, बस झोपायला चाललंय मी, चल ये.
ए तुला ते घालता आता पाण्या पावसाची तिथे ओला किती बस ती कुत्री झोपूस करील.
का राहून दे, आतमध्ये झोप. नाही काय करणार हे बघ.
अरे बाबा ते पिंजऱ्यात चांगला आहे,
तुला आतमध्ये यायचं झोपायला,
ती पिंजऱ्यात जागा चांगली आहे, कोरडी ठाक आहे.
आतमध्ये यायचा तिला, तिला आतमध्ये यायचा.
ते आराम लागते तिला, यांना आराम लागे. या नादी समजी ओढी ती बघ सांगू नको.
चल ये,
ए तुझ्या ए चल.
नको जाऊ, जत नाही ती.
ए आहे बाबा रे चल आहे.
<laughs>
ए चल चल
नाही नाही जाणार ती. जा जा, गो.
चल.
गो.
आली का?
कम जले कम.
चल, ए, चल.
तर काही जस्ट आलं बेडरूम मध्ये, जेवण वगैरे झालंय माझं. सो आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करणार आहोत. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. जर आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर काहीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.